लक्ष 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 लक्ष.
महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम 2015नुसार महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील दुसरे राज्य आहे. परिषदेच्या स्थापनेनंतर नाशिकला प्रथमच कळवणच्या साई ॲक्युपंक्चर कॉलेजच्या वतीनं नाशिक रोड येथील म्हसोबा मंदिराजवळील केवल बाय फाईव्ह एलिमेंट्स हॉटेलमध्ये राज्यव्यापी ॲक्युपंक्चर निरंतर परिषद CAE संपन्न झाली. अध्यक्षस्थानी डॉक्टर रुमी बेरामजी ऑनलाईन होते. परिषदेचे प्रथम प्रबंधक नारायण नवले प्रमुख अतिथी होते. महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेकडे नोंदणी नसलेला कोणीही ॲक्युपंक्चर व्यवसाय करू शकणार नाही. नोंदणी नसताना ॲक्युपंक्चर व्यवसाय करणाऱ्या विरोधात अधिनियमाच्या कलम 26 आणि 27 अन्वये रुपये 10,000 किंवा एक वर्ष कारावास किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. त्यासोबतच बोगस डॉक्टर म्हणून पोलीस कारवाईस सामोरं जावं लागेल. नोंदणी नसलेला आणि ॲक्युपंक्चर व्यवसायांविरोधात जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी कारवाई करण्याबाबत कळवण्यात आल्याचे श्री नवले यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम 2015नुसार महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेची स्थापना झाली. परिषदेचे प्रथम अध्यक्ष आणि सध्याचे प्रशासक डॉक्टर रुमी बेरामजी, डॉक्टर प्रवीण शिनगारे, डॉक्टर तात्याराव लहाने आणि परिषदेचे प्रथम प्रबंधक नारायण नवले यांचा या परिषदेच्या स्थापनेत मोठा वाटा आहे. परिषदेच्या स्थापनेनंतर महाराष्ट्र शासनाने 20 सप्टेंबर 2019 रोजी महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद नियम प्रसिद्ध केले आणि 1 जानेवारी 2020पासून परिषदेचे कामकाज सुरू झाले. 1 जानेवारी 2020 ते 15 जुलै 2021पर्यंत प्राप्त झालेल्या 7765पैकी 6379 अर्जदारांची 10 ऑक्टोबर 2021मध्ये अधिनियमातील तरतुदीनुसार संपूर्ण देशातील व्यवसायांची परिषदेने ऑनलाईन पात्रता परीक्षा घेतली. पात्र झालेल्या 5810 व्यावसायिकच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी जे जे रुग्णालय आवारात करण्यात आली. आत्तापर्यंत 4877 व्यावसायींना परिषदेकडे नोंदणी केल्याचं प्रबंधक श्री नवले यांनी सांगितलं आहे. श्री फडणवीसांच्या सकारात्मक पुढाकाराने देशात प्रथमच ॲक्युपंक्चर पदविका अभ्यासक्रम सन 2024-25पासून सुरू झाला. देशात ॲक्युपंक्चर अभ्यासक्रम सुरू करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. राज्यातील 14 अधिकृत संस्थांमध्ये ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाच्या प्रथम सत्र परीक्षा दिनांक 16 ते 20 जून 2025 दरम्यान पार पडल्या. तसेच या परीक्षेचा निकाल काल दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर केल्याचं श्री नवले यांनी म्हटलं आहे.
2025-26 या शैक्षणिक वर्षाच्या नव्या प्रवेश प्रक्रियेस देखील प्रारंभ झाला आहे. राज्यातील कोणत्याही फॅकल्टीच्या 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना ॲक्युपंक्चरच्या शास्त्रशुद्ध शिक्षणात प्रवेश घेऊन स्वयंरोजगार मिळवण्याची संधी आहे. विद्यार्थ्यांनी या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमात प्रवेश घ्यावा आणि स्वयंरोजगार मिळवावा, असे आवाहन परिषदेचे प्रबंधक नारायण नवले यांनी केले आहे. आजच्या निरंतर शिक्षण परिषदेस 200 ॲक्युपंक्चर तज्ज्ञ सहभागी झाले होते. स्वागत डॉक्टर दीपक शेवाळे यांनी केले. उमेश पळशीकर, सुवर्णा वाणी, जोसेफ अलेक्झांडर यांनी मार्गदर्शन केले. विलास अहिरे यांनी आभार मानले.
नमस्कार, मी नारायण नवले, महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद ही जी नव्याने महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली परिषद आहे, या परिषदेचा मी प्रथम रजिस्ट्रार आहेत, प्रबंधक आहेत. आज महाराष्ट्र शासनाने जी परिषद सुरू केली आहे, महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद, त्या परिषदेमार्फत आम्ही ॲक्युपंक्चरिस्टनाचं ज्ञान वाढवण्यासाठी जे निरंतर शिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे आणि त्याच्यासाठी ज्या केंद्रांना आम्ही मान्यता दिली आहे, त्या केंद्रापैकी एक जे कळवणचं केंद्र आहे, काय नाव काय, साई ॲक्युपंक्चर कॉलेज कळवण, त्यांना जी परवानगी दिली आहे, त्यांनी जी एक परिषद CAE आज इथे ऑर्गनाईज केली आहे, त्याच्या अनुषंगाने मी आज मुद्दाम इथे आलो होतो. माझ्याबरोबर आमचे ऑब्झर्वर आहेत, कारण CAE जर घ्यायची असेल त्याच्याबरोबर ऑब्झर्वर लागतात आणि हे संस्थेचे चालक आहेत. तर थोडक्यात माझं येण्याचं कारण जर CAE जरी असेल आणि आज आपल्यासमोर मला येण्याचं मुख्य कारण की महाराष्ट्र शासनाने जी ही महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद सुरू केली, तिचा मुख्य उद्देश आहे की आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी ही जुनी अतिशय प्रभावशाली अशी जी ॲक्युपंक्चर शैली आहे, चिकित्सा पद्धती आहे, तिचा विकास आपल्या महाराष्ट्रात व्हायला पाहिजेत आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेने सुरुवात केली आहे. कुठलीही चिकित्सा पद्धती सुरू करायची असेल, परिषद सुरू करायची असेल, तर एक्झिस्टिंग जे प्रॅक्टिशनर असतात त्यांना आपल्याला मध्ये घ्यावं लागतं. त्याच्यामुळे ॲक्टमध्येच एक प्रोव्हिजन होती की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्यासाठी एक एलिजिबिलिटी टेस्ट, पात्रता चाचणी आम्ही ती घेतली. ती 1 ऑक्टोबर 2021ला आम्ही ती घेतली आणि त्याच्यानंतर जे पास झालेत त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी करून जवळपास 7765 म्हणजे देशातील, पूर्ण देशातील हे चिकित्सक जे आहेत, ॲक्युपंक्चरिस्ट आहेत, ते जॉईन झाले होते. ऑनलाईन आपण ती परीक्षा घेतली आणि जवळपास 5810 ॲक्युपंक्चरिस्ट त्याच्यात पास झाले आहेत आणि त्यांच्या सर्वांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याच्यानंतरची जी प्रक्रिया आहे ती आम्ही जे जे हॉस्पिटलला केलीत, सगळ्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेत आणि जवळपास आज घडीला 4877 जे ॲक्युपंक्चरिस्ट आहेत, मॅक्झिमम ते आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि काही जण आहेत ते दुसऱ्या राज्यातील सुद्धा आहेत, त्यांना आपण रजिस्ट्रेशन दिले आहेत. त्याच्यामुळे आज 4877 जे ॲक्युपंक्चरिस्ट हे अधिकृतरित्या त्यांचा वैद्यकीय व्यवसाय, आपल्याला डॉक्टर्स त्यांना म्हणता येणार नाहीत, पण ते एक चिकित्सक किंवा ॲक्युपंक्चर थेरपिस्ट ज्याला म्हणतात ते म्हणून अधिकृतरित्या सगळीकडे आपले ते काम करत आहेत. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, आरोग्य अधिकाऱ्यांना सगळ्या आम्ही हे कळवलेलं आहे की जे आमच्याकडे नोंदणीकृत आहेत त्यांना यापुढे जे पूर्वी एक बोगस डॉक्टर म्हणून त्यांच्यावर कारवाई केली जात होती ती आता ती केली जात नाही आहेत. मात्र कायद्याच्या आमचे जो नियम आहे 2015चा कलम 26 आणि 27 त्याच्यानुसार जर आज नोंदणी प्राप्त नसलेला ॲक्युपंक्चरिस्ट व्यवसायिक जर कोणी काम करत असेल तर त्याच्यावर आपल्याला शिक्षा द्यायची प्रावधान आहेत. 26-27ना जर करत असेल तो तर त्याला 10,000 रुपये दंड किंवा 1 वर्षाची शिक्षा किंवा ह्या दोन्ही शिक्षा आपण करू शकतो. कारण कायद्यानुसार अशा बोगस, आता ती बोगस डॉक्टर म्हणून गणले जातात. आता फक्त हेच ॲक्युपंक्चरिस्ट आहेत का नाही, तर सुदैवाने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेला फक्त नोंदणी करण्याचं काम नाही दिलेलं आहे, तर ह्या राज्यामध्ये ॲक्युपंक्चर अभ्यासक्रम सुरू करण्याचे पण अधिकार आम्हाला कौन्सिलला दिलेले आहेत. आणि सांगायला खूप आनंद होतो की आपल्या ह्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस, यापूर्वीचा त्यांचा कालावधी होता त्यावेळेसच त्यांनी आम्हाला या चिकित्सा पद्धतीला खूप मदत केली. गिरीशजी महाजन साहेब आहेत, त्यांनी या चिकित्सा पद्धतीला मान्यता दिली आणि 2015चा ॲक्ट सुरू केला आणि त्या ॲक्टमधील जी प्रोव्हिजन 15 आहेत त्या 15नुसार आम्हाला परिषदेला आपल्या राज्यामध्ये पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याचे आपल्याला अधिकार दिले. आणि गेल्या 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून आपण राज्यात 17 कॉलेजेसना, संस्थांना मान्यता दिली होती. त्यापैकी 14 संस्थांनी आपल्याकडे ॲफिलिएशन घेतलं आणि या 14 संस्थांमध्ये गेल्या वर्षीपासून 24-25पासून अभ्यासक्रम सुरू आहेत. त्यांची 6 महिन्याची सत्रांत जी परीक्षा असते ती सत्रांत परीक्षासुद्धा आपण 16 ते 20 जून 2025च्या दरम्यान आपण घेतलीत आणि कालच 1 ऑगस्ट 2025ला या सत्रांत परीक्षेचा सुद्धा निकाल आपण कालच जाहीर केला. मी जवळपास 397 मुलं आपल्याकडे होते, त्यापैकी 376 मुलं आपल्याकडे पास परीक्षेला बसले आणि 300 जवळपास फक्त 73 मुलं त्याच्यातून आपले फेल झालेली आहेत, 296 मुलं मात्र पास झालेली आहेत. अशा प्रकारे या चिकित्सा पद्धतीचा एक वेगाने जो प्रवास आहे तो सुरू झालेला आहे. फक्त आता कमी आहे की आपली जी जनता आहेत किंवा आपले विद्यार्थी आहेत किंवा जे मुलं आहेत 12वीमधून जे पास होत आहेत त्या मुलांपर्यंत या चिकित्सा पद्धतीची माहिती आपल्यासारख्या प्रसिद्धी माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचणं फार आवश्यक आहे. 10वी 12वी झाल्यानंतर 2 वर्षाच्या कालखंडानंतर पास केल्यानंतर फक्त 6 महिन्याचा फक्त इंटर्नशिप कालावधी असतो. तो झाल्यानंतर अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेकडे हे केल्या नोंदणी केल्यानंतर तो दुसऱ्या दिवसापासून त्याला स्वयंरोजगार प्राप्त होतो. दुसऱ्या दिवसापासून तो प्रॅक्टिस करू शकतो. मला नाही वाटत की आज असा कुठला अभ्यासक्रम आहे की 12वीनंतर 2 वर्षानंतर तो स्वयंरोजगाराला प्राप्त होतो. आज कुठलाही अभ्यासक्रम BSc करा, MSc करा, कुठलाही करा, इवन BPTH करा, तुम्ही बरेचसे अभ्यासक्रम आहेत की तुम्हाला परत कुणावर तरी अवलंबून राहावं लागतं. मात्र हा एक असा अभ्यासक्रम आहे की 2 वर्षाच्या नोंदणीनंतर तुम्हाला डायरेक्ट स्वयंरोजगार मिळतो. ही माहिती जनसामान्यापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं फार आवश्यक आहे आणि त्याच्यासाठीच आमचे डॉक्टर बेरामजी सर असतील किंवा मी असेल, अशा प्रत्येक CMEमध्ये जाऊन किंवा त्यांच्यासाठी मेळावे घेऊन आम्ही हा प्रयत्न करतो आहे की लोकांपर्यंत हे जायला पाहिजे. खरी ही चायनीज पद्धती असे म्हणतात, खरं तरी महाराष्ट्र म्हणजे आपल्या भारतातलीच चिकित्सा पद्धती आहे, फार पूर्वी 2,500 ते 5,000 वर्षापूर्वीची. दुर्दैवाने ते मध्यंतरी लोप पावली, त्यानंतर ती चायनामध्ये गेली, चायनानंतर आपल्या पश्चिम बंगालमध्ये आली आणि <clears throat> सुरुवातीला एक पश्चिम बंगालमध्ये एक ॲक्युपंक्चर परिषद त्यावेळी सुरू झाली, पण दुर्दैवाने ती फारशी सुरू झाली नाहीत. म्हणजे एक 2-4 वर्षानंतर बसू म्हणून त्यांचे जे फाउंडर होते त्यांच्यानंतर ती डिफंक्ट झाली आणि आपण दुसरे आहोत की देशामध्ये महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेची स्थापना झाली आणि देशात आपलं पहिलं असं राज्य आहे की ज्या ठिकाणी महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेमार्फत पदविका अभ्यासक्रम ॲक्युपंक्चरचे हे पहिलंच आपण आहेत की आपण सुरू करू शकलो आहे. त्यामुळे या चिकित्सा पद्धतीला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं फार चांगलं भविष्य आहे, पण ते विद्यार्थ्यांमध्ये फारसं अजून पोचलं नाहीत, ते पोहोचवण्याची आपल्याला गरज आहे. आणि त्यामुळेच आता जवळपास जे 17 कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर गेल्या वर्षी जी राहिलेली आहेत ज्यांनी अफिलिएशन घेतलं नाहीत अशी 4-5 अजून कॉलेजेस आहेत. नाशकातही आहेत, कळवण आहे, तर नाशिकमध्ये कॉलेज आहेत, अजून एक नाशकामध्ये तिसरे कॉलेज आहेत. महाराष्ट्रात आपले असे 20 ते 22 कॉलेजेस होणार आहेत आणि जास्तीत जास्त मुलांनी या चिकित्सा पद्धतीच्या पदविका अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यावा हे मी माझ्या तुमच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं.
सध्या किती विद्यार्थी आहेत? किती विद्यार्थी शिकतायत?
आता आपल्याकडे मी सांगितलं तसं 423 मुलांनी 2024-25मध्ये आपल्याकडे ॲडमिशन घेतलं होतं 14 कॉलेजेसमध्ये. त्यापैकी आपले 397 मुलं ही आपल्याकडे परीक्षेला बसली आणि त्याच्यापैकी 296 का 97 अशी मुलं आपली उत्तीर्ण झालेली आहेत. 73 मुलं फेल झालेली आहेत. यावर्षी आपल्याला हा आकडा मोठा करायचा, कारण काय, गेल्या वर्षी जवळपास ऑक्टोबरमध्ये आपल्याला शासनाने परवानगी दिली परिषदेला की तुम्ही तुमच्या लेवलला कॉलेजेस सुरू करा. मग ती आम्ही सुरू केलेत ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. त्यामुळे कालावधी फार कमी मिळाला कॉलेजेसना. 2 महिन्याच्याच कालावधीत त्यांना हे एवढी मुलं 500 जवळपास मुलं मिळाली आपल्याला. यावर्षी मात्र चित्र वेगळं असेल. प्रत्येक कॉलेजेसमध्ये 50 मुलं जवळपास होतील आपली, असं मला वाटते. तर थोडक्यात सांगायचं राहिलं की हा 2 वर्षाचा कालावधीचा हा अभ्यासक्रम आहे. शासनाने म्हणजे परिषदेने ठरवलं आहे की प्रत्येक वर्षासाठी 75,000 रुपये त्याची फीस असेल आणि दरवर्षी म्हणजे 1.5 लाखामध्ये हा मुलगा डॉक्टर नाही पण एक थेरपिस्ट होतो आणि स्वयंरोजगाराला पात्र होतो.
नाशिक शहरात किती कॉलेज आहेत?
नाशिक शहरामध्ये सध्या एकच कळवणमध्ये कॉलेज आहे.
शहरात नाही.
नाही, शहरामध्ये एक येण्याची शक्यता आहे यावर्षी. दुसरं परत कळवण किंवा त्या भागातच अजून एक आहे. जवळपास 3 कॉलेजेस नाशिक जिल्ह्यात येतील असं वाटतंय. आता सध्या एकच आहे, पण 2 प्रोसेसमध्ये आहेत.
नाशिक शहराची जर लोकसंख्या धरली तर 15 ते 20 लाखाच्या.
अगदी बरोबर सर, म्हणजे तुमचं राईट.
हा नाशिक रोडचा उपभाग आहे, शहर वेगळं आहे, पण वेगळं आहे.
हा पेन अँड पॅरालिसिस एवढ्यापुरतंच ॲक्युपंक्चर मर्यादित म्हटलं जातं. म्हणजे बऱ्याचशा लोकांचा विचार असा असतो की काहीतरी दुखतंय, पेन असेल तर ॲक्युपंक्चर करा किंवा पॅरालिसिस असेल तर ॲक्युपंक्चर करा. पण ॲक्युपंक्चर जसं सरांनी सांगितलं आपल्याला की ॲक्युपंक्चर ही 5000 वर्षापेक्षा जुनी चिकित्सा पद्धती आहे आणि तिला अतिशय चांगला असा हिस्ट्री आहे. त्याच्यामध्ये बरेचसे सिस्टमिक डिसऑर्डरसुद्धा चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळू शकतात आणि ते सुद्धा ड्रग फ्री, कुठल्याही प्रकारचे मेडिसिन हे दिले जात नाही. आणि बऱ्याचशा केसेसमध्ये आम्ही बघितलेलं आहे तर मेडिसिन जे आहे ते हळूहळू हळूहळू बंद होऊन जातात. अशी ही उपचार पद्धती आहे की ज्याच्यामध्ये केमिकल फ्री आणि फक्त नीडल लावून आपण उपचार करत असतो.
अनेक आजार आहेत. जवळपास 120 देशांमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त देशांमध्ये ही मुख्य चिकित्सा पद्धती म्हणून वापरली जाते. दुर्दैवाने आपल्याकडे अजून त्याचा प्रसार झाला नाही.
पॅरालिसिससाठी जास्त.
हो, नाही नाही नाही, आपला हा एक हे गैरसमज आहेत की जुनाट रोग किंवा पॅरालिसिस याच्यासाठी चालतो. जवळपास 120पेक्षाही मला वाटतं 100पेक्षा जास्त आजार आहेत. हा फक्त आपण कुणीतरी सुरू केला असं नाही आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जी आहे, जागतिक आरोग्य संघटना, त्या संघटनेने मान्यता दिलेला हा कोर्स आहे आणि जवळपास 120 देशांमध्ये त्याला WHOने मान्यता दिलेली आहे. म्हणजे कुठंतरी कोणीतरी चालू केला आहे आणि तो महाराष्ट्राने सुरू केला असं नाही, जागतिक आरोग्य संघटनेने दिलेला आहे. आपला जो ॲक्ट आहे, जर तुम्ही गेलात आमच्या वेबसाईटवर ॲक्ट आम्ही टाकलेला आहे, त्या ॲक्टमध्ये जेव्हा ॲक्ट तयार केला त्याच्यात गाईडलाईन्स त्याचे ॲज पर WHO guidelines, म्हणजे WHOने गाईडलाईन्स ज्या दिलेल्या आहेत त्याच्यानुसार हा आपला अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्याला बेस आहेत.
आता काही जास्ती रोगाचे प्रॉब्लेम असतात आणि त्यांच्याकडे जे थेरपिस्ट असतात ते तुमच्याशी संलग्न आहेत.
राईट. नाही, खूप चांगला प्रश्न आहे हा. बघा, <clears throat> दोन गोष्टी आहेत. ॲलोपॅथीचे उपचार वेगळे आणि आपल्या ॲक्युपंक्चरचे वेगळे आहेत. असंख्य रुग्ण असे आहेत की जे ॲक्युपंक्चरनी चांगले झालेत की ज्यांना स्लिप डिस्कचे ऑपरेशन करा, तुमच्या गुडघ्याचे ऑपरेशन्स करा, हे तुमचं पूर्णपणे टाळलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय चांगली चिकित्सा पद्धती आहे ही. तुम्ही जे म्हणतात की ते आपल्याशी निगडीत आहेत का, ॲलोपॅथी किंवा तुमचे जे दुसऱ्या पॅथीवाले जर समजा तुमचे हे उपचार करत असतील तर ते त्यांच्या पद्धतीने करतील. पण जर एखादा व्यक्ती, एखादा डॉक्टर आहेत आणि तो डॉक्टर जर ॲक्युपंक्चरची हे वापरत असेल तर त्याला आमच्या परिषदेशी नोंदणी करणं आवश्यक आहे.
बऱ्याचदा काय होतं म्हणजे कारण ऑफिशियली.
हां हां.
सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत हे पोचलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही आज बाहेर जाल तेव्हा आमचा हा निरोप पोहोचवा की सगळ्या घरातल्या मुलांना एन्करेज आम्ही करतो की तुम्ही या आमच्याकडे, आमच्याकडे शिकायला या. आणि बघा, 2 वर्षामध्ये पदविका तुम्हाला मिळती आहे. 1.5 लाख ही काही खूप फी नाही आहे आणि 1.5 लाख ते तुम्ही फी भरल्यानंतर 2 वर्षातच तुम्ही तुमचं स्किल असं निर्माण केलं की लगेच तुम्हाला रोजगाराची संधी आहे. तर त्याच्यामुळे तुमचं लगेचच इन्कम जनरेट होतं. त्यामुळे आमचा उद्देशच खरा हा आहे की त्यातला पैसा, खूप पैसा मिळाला म्हणजे शिक्षण असं नाही आहे, तर सामान्यांना ते परवडेल असं शिक्षण आहे. किंबहुना ॲक्युपंक्चर ट्रीटमेंट मुळातच कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, कारण त्याच्यात काही औषधं नाही आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा ती सुई आणि ती कुठं टोचायची हे तुम्हाला कळलं, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी ते शिकलं की त्यानंतर ते सगळं आहे, ते सगळं मग इन्कमच आहे. त्यामुळे हा उद्देशच आमचा सफल होतो.
खूप म्हणजे सर्वसामान्य आणि विद्यार्थ्यांसाठी खूप चांगला कोर्स आहे. कमी, आता जसं मॅडमने अत्यल्प फी असते. तुम्हाला जिथे एक स्पाईनची सर्जरी करायला 2.5, 3, 5, 7, 8, 10 लाख रुपये लागतात, तुम्ही 5 ते 10 हजारात, 10 दिवसाचा कोर्स असतो, 10 हजारात तुम्ही बरे होतात. आणि कितीतरी आता सांगायला हरकत नाहीत, आपले मोठमोठे राजकीय लोक असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, बाहेरच्या देशातून येऊन आपल्याकडे, आता डॉक्टर बेरामजी सरांचं जर हे केलं तर त्यांच्याकडे बाहेरच्या देशातून सुद्धा येतात, एक एक महिन्याची त्यांना डेट मिळत नाहीत, इतके चांगले उपचार आहेत. पण फक्त मुलांमध्ये हे जायला पाहिजेत, आपल्या पालकांमध्ये हे जायला पाहिजेत की हा कोर्स केल्यानंतर आपला मुलगा स्वयंपूर्ण होणार आहेत आणि स्वयंरोजगार त्याला मिळणार आहे. आता फक्त स्वयंरोजगाराच आहे का? नाही. आज मी तुम्हाला सांगतो की कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये सुद्धा मागणी व्हायला लागली की ॲक्युपंक्चरचे क्लिनिक सुरू करा. आपण गेल्या 4-6 महिन्यापूर्वीच तुम्हाला माहीत असेल, HN Reliance अंबानीचं हॉस्पिटल सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे मुंबईमध्ये, सगळ्यात चांगलं हॉस्पिटल आजचं. तिथे डॉक्टर आम्ही परिषदेने नाही म्हणतायत पण डॉक्टर बेरामजी सरांना त्यांनी बोलवला नीता अंबानींनी, आणि तिथे आपण गेल्या 6 महिन्यापासून हा OPD सुरू केलेली आहे आणि तिथे आज सुरू झाले आहेत, कितीतरी लोक तिथे जायला लागले. ब्रीच कँडीमध्ये आता तशीच मागणी आहे. पुण्यामधल्या काही संचेती वगैरे ह्या लोकांनी आमच्याकडे मागणी केली आहे की आमच्याकडे तुम्ही सुरू करा. म्हणजे ही मुलं जेव्हा पुढे येणार आहेत त्या मुलांना फक्त स्वयंरोजगारच नाही तर मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये, कॉर्पोरेट हॉस्पिटल आहेत, वेलनेस हॉस्पिटल आहे तुमचे, त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला जाता येईल. बरं, हा क्लिनिक नाही म्हणता तुम्हाला ॲक्युपंक्चर सेंटर जर सुरू करायचं काहीच खर्च नाही आहेत. लाख ते 1.5 लाख रुपयाच्या फक्त थोडीशी साधनसामुग्री घेतली, तुमचं क्लिनिक सुरू होतं आहे. नाहीतर तुम्हाला हॉस्पिटल काढायचं तुम्हाला कोट्यावधी रुपये लागतात. आज तसंही नाही आहे, त्याच्याकडे लाख रुपये पण नाही आहेत. तो घरी बसून एखादा पेशंट आहेत, बेड रिडन आहेत, तो तिथे बॅग भरली त्याची, त्याला काय लागतं, 4 सोया घेतल्यात, अजून काय दुसरं सामान घेतलं, घरी जाऊन तो घेतला तर 500 रुपये त्याला मिळतात. 4 पेशंट केले 2000 रुपये एका दिवसाचे घेतले. म्हणजे हा जर विचार केलात, हे जर लोकांपर्यंत पोचलं तर मला वाटतं तुम्ही जे म्हणतात की एवढ्या लोकसंख्येला एवढे कॉलेजेस मिळतील का, निश्चितच आम्ही तुम्हाला अजून जास्त का 50चे 100 करू, 100चे 200 करू, पण सुरुवात चांगली करायची. फक्त बोगस डॉक्टर तयार करून बसायचं नाही आपल्याला, क्वालिफाईड चांगले तयार करायचे आणि तोच संस्थेचा परिषदेचा उद्देश आहे. तुम्ही सर्वजण आलात आणि थोडे काय खरं म्हणजे मला बोलण्याची संधी दिलीत, पण तुमच्यामार्फत हे सगळीकडे जायला पाहिजेत. केवळ नाशकातल्याच नाही आहेत पण पूर्ण महाराष्ट्राचे तुमचे जे मित्र असतील त्या मित्रांना पण हे पाठवा, महाराष्ट्रभर हे गेलं पाहिजेत. आणि ही एक ॲक्युपंक्चर परिषदेने जी चळवळ सुरू केली त्या अभ्यासक्रमाची, ती तुमच्याशिवाय ती पुढे जाणार नाही याची आम्हाला खात्री आहे. तुम्ही आलात, धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.